नमस्कार, मी Apale Jagच्या वतीनं वसंत आपटे बोलतो. श्रोते हो, काल पंतप्रधान मोदी यांनी आपल्या देशाला उद्देशून भाषण केलं आणि नुकताच झालेला जो पाकिस्तानबरोबरचा संघर्ष होता तो तात्पुरता का होईना शस्त्रसंधी करून थांबल्यानंतर नेमकं धोरण काय आणि काय घडलं यासंबंधी त्यांनी विवेचन केलं. आता हे करण्यापूर्वी बऱ्याच विरोधकांची टीका होती की मोदी प्रत्यक्षात काही सांगतच नाही आहेत, त्यांचं काय चाललं आहे, ते आपापल्या त्या कार्यक्रमातच मशगूल आहेत. आणि काल येऊन ते बोलल्यानंतर उलटी चर्चा पुन्हा सुरू झाली. बऱ्याच लोकांनी ते शस्त्रसंधी केलाच कसा आणि तो अमेरिकेच्या दबावामुळं केला का, मग अमेरिकेनंच ते जाहीर केलं, ह्यात आपला अपमान झाला, अमेरिकेनं मोकाट्यानं नाक दाबल्यामुळंच मोदी मऊ आले, अमेरिकेप्रमाणेच भारतालाही ते अमेरिकेनं चेपवलं, असं काहीतरी आता बडबडायला सुरू झालं. मुळात त्या ट्रम्प तात्याने असं का करावं हा प्रश्न आहे. पण कसं असतं की ही जी सगळी बडी मंडळी किंवा बडी समजणारी किंवा स्वतःला बडं म्हणवणारी जी मंडळी असतात ना, ते सगळं जगातलं काय चाललंय ते सगळं माझ्यामुळंच चाललंय अशी एक त्यांना काहीतरी घमेंड असते. आणि त्या बाबतीत डोनाल्ड ट्रम्प हे अगदी वरचढच आहेत सगळ्यांच्यापेक्षा. एक तर अमेरिकेला असं वाटतं की सगळं जग आपण म्हणू तसं चाललं पाहिजे, मग त्यांनी ते अफगाणिस्तानमध्ये दंगा करो, अगदी दुसऱ्या महायुद्धापासून सुद्धा प्रत्यक्ष अमेरिकेला कधीही युद्धाची झळ लागलेली नाही आहे, कधीही त्यांच्या भूमीवर कधी युद्ध त्यांनी येऊच दिलं नाही आहे. म्हणजे दुसऱ्या महायुद्धामध्ये ते जागतिक महायुद्ध आपण म्हणतो त्यामध्ये Russia, Germany, France, England, Japan सगळे देश पळून निघाले, पण अमेरिकेला मात्र धक्का लागला नाही, कारण ती महालबाड आणि बनेल माणसं आहेत. प्रचंड पैसा आणि मगरुरी असल्यामुळं सगळ्या जगाचं श्रेष्ठत्व आपल्याकडं आहे अशी त्यांनी कल्पना करून घेतलेली असल्यामुळं आपण म्हणू त्याप्रमाणे सगळे वागतात असाही त्यांचा एक समज आहे. आणि प्रत्येक गोष्टीत सल्ला देणं, प्रत्यक्षात काय करतात ते शस्त्रास्त्र तयार करतात, कारखाने चालवतात, व्यापार उद्यम करतात आणि ही शस्त्र पुरवून पुन्हा दुसऱ्या दोन देशामध्ये भांडणं लावल्याशिवाय यांची शस्त्र खपणार कशी, म्हणून तोही उद्योग करतात. युनोमध्ये किंवा जागतिक ज्या संस्था आहेत, WHO असेल म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन किंवा हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, या सगळ्या आंतरराष्ट्रीय ज्या संघटना आणि व्यवस्था आहेत इथं सगळीकडं अमेरिकेचं वर्चस्व आहे. कारण बहुतांशी ही सगळी त्याची कार्यालय जी आहेत ती अमेरिकेत आहेत आणि पैसाही बराचसा अमेरिकेत आहे, त्यामुळं त्यांचं वर्चस्व राहतं आणि त्या एका वर्चस्वामुळं ते आपण म्हणू ते सगळ्या जगात चाललं पाहिजे अशी त्यांची घमेंड आहे.
आत्ताच्या परिस्थितीत त्यांनी बरोबर तेच केलं. समजा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ट्रम्पच्या की मी त्यांना शस्त्रसंधी करायला लावली आणि अमेरिकेला त्याचा अभिमान आहे, म्हणजे जणू काही यानं दोघांना सांगितलं चुप बसा म्हणून ते चुप बसले. एवढं जर त्यांचं चालतंय तर गेले 3 दशकं आपण दोन्ही हातानं वाजवतोय की बाबा तुम्ही तो पैसा देऊ नका पाकिस्तानला, त्याचा उपयोग इकडं होतोय. राजीव दीक्षित यांची स्वदेशीची चळवळ ज्यावेळी चालू होती त्यावेळी राजीव दीक्षित कानी कपाळी ओरडून सांगत होते आपल्यासोबत देशभर भाषण करत की बाबा तुम्ही पेप्सी आणि कोका कोला यासारख्या कंपन्या, कोलगेटसारख्या कंपन्या यांचा तुम्ही वापर करण्यामुळं प्रचंड त्यांचं उत्पादन आहे आणि प्रचंड नफेखोरी आहे आणि त्या नफेखोरीतून मिळणारा पैसा त्या कंपन्या अमेरिकेवर दबाव टाकून पाकिस्तानला पुरवत असतात. म्हणजे आपण इथं एक कोका कोलाची बाटली प्यालो की तिकडं पाकिस्तानला एक गोळी मिळते मदतीतून आणि ती आपल्याच सैनिकांवर चालवली जाते. इतकं तो बिचारा तळमळून सांगायचा, तरी आमचे लोक, भारतातले लोकसुद्धा कोका कोला प्यायचे थांबले नाहीत, पेप्सी प्यायचे थांबले नाहीत, कोलगेट वापरायचे थांबले नाहीत. मग ह्या कंपन्यांना एवढं मोठेपण मार्केटिंग आहे, प्रचंड जाहिरात करतात, मुख्य त्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा कितीतरी पट हे त्यांचं मार्केटिंगसाठी जाहिरातबाजी असते आणि जाहिराती करून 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 ते आपलं प्रॉडक्ट विकतात, जगभर नफा कमावतात आणि तो कमावून ह्या इतर देशांना म्हणजे कधीतरी अफगाणिस्तान आणि स्वतः त्यांना जेव्हा लढायची वेळ आली म्हणजे त्यांनी मग व्हिएतनाममध्ये का चोंबडेपणा केला तिथं, आणि व्हिएतनाम ज्या वेळेला पेटून उठलं त्यावेळेला अमेरिकेनं जंगजंग पछाडले आणि व्हिएतनाममधून मोकाट्यानं सैन्य मागे घेतलं, तरीसुद्धा ते म्हणत होते की व्हिएतनामचं काळजी म्हणून आम्ही परत आलो. हे अमेरिकेचा चोंबडेपणा बरा झाला. आत्तासुद्धा ट्रम्प असंच म्हणतोय की आम्ही सांगितलं आणि अणुयुद्ध दोन देशातलं आम्ही थांबवलं, दोन्ही अणुशस्त्र अणुयुद्ध दोन्हीकडं अणुबॉम्ब होते, त्यामुळे त्यांचा वापर झाला असता तर हायवॉक झाला असता, म्हणून त्या दोघांना मी गप्प बसवलं. तू कशाचं गप्प बसवलोस? त्या अमेरिकेकडं अणुबॉम्ब आहे ते काढून घे ना मग पाकिस्तानकडं, एवढी जर तुमची ताकद आहे तर. मुळात ते दहशतवादी पोचले कसे? ते अमेरिकेच्या पैशावरच पोचले जातात. ह्या यांच्या खेळ्या असतात. म्हणजे आज इस्रायलला ते मदत करतात, हमास इकडेही मदत करतात, येमेन, इराणनं त्यांच्या नाकी नऊ आणले तरीसुद्धा इराण ऐकत नाही आहे. रशियावर कम्युनिझमच्या वरती दबाव ठेवण्याचा प्रयत्न केला तरी रशिया काही ऐकत नाही आहे. मग एवढी जर त्यांची ताकद आहे तर ते रशिया आणि हे युद्ध अजून का थांबलं नाही? यांनी एका चुटकीसरशी सांगितलं आणि शस्त्रसंधी झाला असं जर असेल तर तिकडं रशिया आणि ते युक्रेनचं युद्ध का थांबत नाही आहे? ते तर म्हणले होते की मी आल्याबरोबर पहिल्यांदा युद्ध थांबवेन, अजूनही तरी थांबलेलं नाही आहे. आता रशिया म्हणायला लागला की ठीक आहे आता थांबूया म्हणून, त्यांना वाटलं रशियाला म्हणून, नाही तर अमेरिकेने सांगितलं म्हणून रशिया ऐकेल असं कुठं आहे?
पण त्यात ट्रम्पला असं वाटतंय आणि त्याचा घोटाळा असा झाला की खरं म्हणजे 4-5 कारणं आहेत. शस्त्रसंधी का केला यालासुद्धा काही कारणं तर निश्चित आहेत, कारण युद्ध हा मार्ग नव्हे हा तर आपला खासियतच आहे आपली की युद्धानं आणि भांडणानं प्रश्न सुटत नाहीत, हे भारतीय तत्त्वज्ञान आहे. शांतता हे भारताला नेहमीच हवं असतं आणि म्हणून शस्त्रसंधी करताना अमेरिकेला वाटलं म्हणून शस्त्रसंधी झाली असं अजिबात नाही. कदाचित पाकिस्तानवर दबाव पडलाही असेल, पाकिस्तान जरासं चेपलंही असेल, कारण गेल्या 3-4 दिवसामध्ये जे प्रचंड नुकसान झालं आणि नामुष्कीची वेळ आली ती पाकिस्ताननं त्याला घाईलाच आलेलं होतं, त्यामुळे शस्त्रसंधी झाला तर त्याला हवाच होता. परंतु तो भारतानं का केला ऐन युद्धाच्या खुमखुमीवरती आणि आपला विजय होत असताना शस्त्रसंधी का केला, हे प्रश्न भारतामध्ये हे जे मंडळी आहेत ना अविचारीच थोडीशी, त्यांनी विचारावा. प्रत्यक्षात ती कारणं काय घडली हे टॉप लेवलला माहिती असतं आणि सैन्यदलाच्या वरच्या अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती असतं. एक गोष्ट उघड आहे की अणुबॉम्बचा वापर पाकिस्तान करू शकला नसता, ही शक्यता जरी असली तरी ते मूर्ख लोक आहेत. म्हणजे दहशतवादी घुसवून धर्म कोणता विचारून 26-28 लोक ठार मारायचे हेही पाकिस्तानचे अतिरेकीच करू शकतात. आणि म्हणून अणुबॉम्बचा वापर केलाच नसता असंही सांगता येत नाही, ती पिसाट मंडळी आहेत. आणि त्यामुळे जर केला असता म्हणजे त्यांनी एक बॉम्ब टाकला असता तर आम्ही 4 टाकले असते, पाकिस्तान बेचिराख झाला असता. पण त्यातून प्रश्न संपला नसता. पाकिस्तान बेचिराख होण्यामुळं प्रश्न बिकट झाला असता आणि तो बऱ्याच अंशी आपल्यालाही निस्तरावा लागला असता. आपलं थोडंसं नुकसान झालं असतं हे खरं आहे, म्हणजे आमचं अंगठा तुटला असता आणि त्यांनी कंबरडं मोडून घेतलं असतं, पण आम्हाला अंगठा तुटणंही परवडणार नाही आहे. म्हणून शांततेनं त्याला जरा दादा बाबा करून गप्प बसवणं, हो तूच शहाणा तूच शहाणा म्हणून गप्प बसवणं आणि शस्त्रसंधी मान्य करणं हे बरोबर होतं. दुसरी गोष्ट, आपल्याला आक्रमण करून पाकिस्तान जिंकून घ्यायचा होता असं अजिबात नाही. आपला उद्देश होता तो पूर्णतः सफल झाला असं सैन्यदळाने त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. म्हणजे अतिरेक्यांचे तळ एका दमात 9 उद्ध्वस्त करणं हाच पराक्रम होता आणि तेवढ्यावर थांबायलाच पाहिजे होतं. तेवढं झालं असतं म्हणजे भारत थांबतच होता, पण पाकिस्ताननं ते लावून घेतलं जीवाला. दहशतवाद्यांच्यावरती झालेला हल्ला हा आपल्याच लष्करावर झालेला आहे असं त्यांनी उघड मान्य करून अतिक्रमण सुरू केलं आणि मग भारताला त्याला उत्तर द्यावं लागलं. त्यातही आपल्या क्षेपणास्त्रांनी प्रत्येक वेळेला अचूक मारा केलेला आहे आणि त्यांचं एकही तो ड्रोन भारताची सरहद्द ओलांडून आला नाही आहे. आता थोडंसं नुकसान झालं, काही नागरिक ठार मारले गेले किंवा काही लोकांची घरं पडली काश्मीरमध्ये किंवा पंजाबमध्ये. हे थोडंसं खरं आहे, नुकसान तर होणारच आहे. युद्ध म्हणलं की होतंच. आपलं किती नुकसान झालं हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही आहे, परंतु काहीतरी झालेलंच असतं. पण हे करणं भागच आहे ना. पण ते झाल्यानंतर काही मर्यादा ओलांडल्यानंतर ते थांबवणंही भाग आहे. म्हणून शस्त्रसंधी हा अचूक निर्णय होता. झालं एवढं पुरे म्हणून पाकिस्तानलाही गप्प बसायला पाहिजे होतं. फक्त प्रश्न एवढाच त्यातनं निर्माण झाला की हे ट्रम्पनं आपल्याकडं श्रेय उपटण्याचा निर्णय घेतला आणि तसं सोंग केलं, नाटक केलं आणि त्याला बोलून आमच्याकडचे भंपक लोक लागली ओरडायला की ट्रम्पनं सांगितलं, त्यांना दबाव आणला म्हणून आपण त्यांच्यापुढं मान झुकवली, टेकवली, गुडघे टेकवले वगैरे वगैरे. असं काही घडलेलं नाही आहे. मोदींनी काल अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलं की कुणाचाही मध्यस्थी आम्हाला नको आहे. ट्रम्पनं त्याच्या पुढचं वाक्य उच्चारलं होतं खरं म्हणजे की काश्मीर प्रश्नामध्ये मी मध्यस्थी करायला तयार आहे. अरे तुझी मध्यस्थी नकोच आहे बाबा, हे काल सांगून टाकलं ना. हा प्रश्न फक्त दोनच देशांच्या चर्चेतून सुटला तर सुटेल, पण तोपर्यंत सिंधू पाणी करार आणि सिमला करार हे दोन्ही रद्द झाल्यासारखे आहेत. त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. त्याचा दबाव टाकून पाकिस्तानला सुखानं नांदविणं हे आवश्यक आहे. शेजाऱ्याकडे प्रचंड भांडाभांडी सुरू झाली, मारामाऱ्या सुरू झाल्या, नवरा बायकोत भांडणं झाली, पोरांच्यात आणि बापाच्यात मारामाऱ्या झाल्या, घरं ढासळली. हे जर झालं ना तर आपल्याला त्रास होतो. म्हणून शेजारी सुख नांदलं पाहिजे, म्हणून काळजीच घ्यावी लागती. पाकिस्तान बेचिराग करा, पाकिस्तानला कायमचं नाहीसं करा, ह्या बडबडायला ठीक आहे, पण ते बडबडणारे लोक आपल्याकडे तसे बरेच आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नावानं असो आणि कोणाच्या नावानं असो, ही आपल्याकडे बरीच मंडळी आणि ते काय भाऊ, माक्का, भोंगे वगैरे वगैरे सगळं ते चालतच असतं. त्या लोकांनी बरळणं बरोबर आहे, पण ट्रम्पची ही चाल मोदींनी वेळेलाच ओळखली आणि त्याच्यावर सुस्पष्ट खुलासा केला की फक्त POK म्हणजे पाकनं अधिक्रमण केलेलं काश्मीर एवढाच चर्चेचा मुद्दा राहू शकतो आणि आम्हाला त्या दोन्हीमध्ये मध्यस्थीची गरज नाही. दहशतवाद हा मुद्दा आमच्या चर्चेचा राहील, तो सैन्यदळ काय असेल तो मिटवून घेईल. याच्यामध्ये एवढं स्पष्ट सांगितल्यानंतर अजूनही जर आपण अजूनही ते ट्रम्प असं कसं म्हणले, असं कसं म्हणले जर म्हणायला लागलो तर म्हणतोय म्हणे ना का बिचारा, आपल्याला ट्रम्पची गरज आहे, अमेरिकेची गरज आहे. अमेरिकेनं व्यापार थांबवायची धमकी दिली म्हणून हे असं अजिबात नाही आहे. व्यापार थांबवला तर मस्त सोंग करून बघितलेत त्यांनी. अणुतंत्रज्ञान आणि त्या कॉम्प्युटरचं तंत्रज्ञान आपल्याला कधीच त्यांनी नाकारलं होतं. त्यावेळेला परमसंगणक भारतानं बनवून दाखवलं आहे राजीव गांधींच्या कार्यकाळामध्ये. म्हणजे त्यांनी आपला व्यापार थांबवला म्हणून आम्ही तर असं काहीही होणार नाही. कोणावरही आपण तसे विसंबून नसतो, पण विसंबून असतो. म्हणजे एखाद्या शेजाऱ्याशी भांडण झालं आणि उद्यापासून त्याच्याशी बोललो नाही तर तिकडचे किंवा इकडचे लोक काय लगेच स्वर्गाला जात नाहीत. परंतु ते होऊ नये, सुखानं एकमेकाशी बोलावं, चालावं, एकमेकाला मदत करावी, यातच भारताचं आणि अमेरिकेचं हे आहे, हित आहे. आणि म्हणून ते मान्य करून ट्रम्पला थोडंसं चुचकारून हो हो तुम्हीच हो, तुम्ही होता म्हणून शस्त्रसंधी असं म्हणायला तरी काय बिघडलं? ही सुद्धा मुत्सद्देगिरी आहे. पण हे आपल्याकडच्या लोकांना कळत नाही ना. ही लोकं अजूनही, आणि गंमत अशी की त्या ट्रम्प काहीतरी म्हणला मी मध्यस्थी केली म्हणून शस्त्रसंधी झाला, हे ट्रम्पनं म्हटलं की त्यांना ते खरं वाटतंय, आणि मोदी जीव तोडून सांगतोय तर ते त्यांना खरं वाटत नाही आहे. म्हणजे आपल्या घरची बायको किंवा पोरगं सांगतंय की बाबा आम्ही काही पैशाची लफडी केली नाहीत, नाही मग ते कसं म्हटले तुला की त्यांनी ते पैशाचं, म्हणजे मग तुझं तू खोटा तोच खरा, म्हणजे तो बेकार तुमच्यात भांडणं लावायसाठी तो वाक्य उच्चारतोय, त्याच्यावर आमचा विश्वास, आणि घरची लग्नाची बायको तळमळून सांगते अहो मी नाही काही केलेलं तरी आमचा तिच्यावर विश्वास नाही, असे हे लोक आहेत. आणि म्हणून मोदींवर टीका करतायत किंवा भारताला सतत नामोहरम करण्यासाठी, त्यांचा पाणउतारा करण्यासाठी ही बडबड चालवली आहे. त्याच्यावर विश्वास अजिबात ठेवता कामा नये. पाकिस्तान सुखे नाही व नांदलं तर भारताचं त्यामध्ये हित आहे. पाकिस्तानच काय, सगळीच देशात शेजारी जी राष्ट्र आहेत, अमेरिकेची धोरणं ही फक्त जगावर अरेरावी करणं, दोन लोकांच्यात भांडणं लावून देणं, आपली शस्त्र खपवणं आणि आपली संपन्नता वाढवणं, म्हणून अमेरिकेची जी काही धोरणं आणि जी काही बडबड आहे ना ती समजावून घेतली पाहिजे. फार त्याला महत्त्व देता कामा नये, पण तरीसुद्धा मोठं मोठं कुळ आहे, मोठ्या घरची लेक आहे ती, तिला मान दिला पाहिजे. आणि त्यामुळं हो हो तात्या बरोबर आहे तुमचं असं म्हणत म्हणत म्हणतच आपली कामं केली पाहिजेत. याचा अर्थ त्यांच्या आहारी गेलो, त्यांच्यापुढं गुडघे टेकले वगैरे असं काहीही नाही आहे. ही मुत्सद्दीगिरीची चाल आहे, ती समजून घेतली तर मला वाटतं शस्त्रसंधी हा एक बरा प्रसंग आहे. त्यातून काही चांगलं निष्पन्न झालं तर ते होईल, दिसेल ते 4-6 महिन्यामध्ये. कारण हे पाकिस्तानची कटकट ही कायमची आपल्या बोकांडी बसलेली आहे, ती शांतपणानं व्यवस्थित हाताळणं हाच त्याला मार्ग आहे. मला वाटते तुम्हालाही ह्या गोष्टी पटतील. काही विचार थोडासा केला तर त्यामधनं अनेक धागेदोरे आपल्याही लक्षात येतात आणि त्यामुळं ह्याचा जास्तीत जास्त प्रसार करण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ अनेक लोकांना तुमच्या सगळ्या परिचित ग्रुपवरती पाठवा आणि त्याच्यावरची मतं तुमच्या तुमच्यातसुद्धा चर्चा करा. याला अवश्य सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.